श्री स्वामी समर्थ सतरा मार्चला सोमवारी भालचंद्र संकष्टी चतुर्थी आहे हा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित असतो भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण व्रत केले उपवास केला तर आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत जो कोणी मनोभावे त्यांची पूजा करतो आराधना करतो त्याच्या इच्छा ते नक्कीच पूर्ण करत असतात तर असाच एक उपाय आपण या दिवशी करू शकतो आणि तो उपाय म्हणजे एक शाठ हिरव्या मुगाच्या दाण्यांचा उपाय एक वेळ जरी आपल्याला भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत करणे शक्य झाले नाही उपवास करणे शक्य झाले नाही गणेश मंदिरामध्ये जाणे जरी शक्य झाले नाही तरी सुद्धा आपण हा अतिशय साधा सोपा जो उपाय आहे तर तो जरी केला तरी आपल्या मुलांची प्रगती होते आपल्या कुटुंबाची आपल्या पतीची प्रगती होत असते खास करून आपण आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकतो या दिवशी पृथ्वीवरील गणेश तत्व हे नेहमीपेक्षा सहस्रपटीने जास्त असते गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीवरील चतुर्थीची स्पंदने एकमेकांना अनुकूल असतात आणि म्हणून या दिवशी केलेल्या उपायांचा लाभ जो आहे तर तो आपल्याला जास्त प्रमाणामध्ये होत असतो तर हिरव्या मुगाचे आपण काही उपाय जे आहेत तर ते या दिवशी करायचे आहेत खास करून आपल्याला आपल्या मुलांसाठी हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत या दिवशी गणेश मंदिरामध्ये जर आपण हिरव्या मुगाचे दान केले म्हणजे आपण पाव किलो पाव किलो तर असे हिरवे मुग जे आहेत तर ते एका व्यक्तीला किंवा पाच व्यक्तीला अकरा व्यक्तींना दान करू शकतो यामुळे सुद्धा बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करत असतात आता खास असा एकशे आठ हिरव्या मुगांचा उपाय जो आहे तर तो आपण पाहणार आहोत आता हा उपाय जो आहे तर तो कोणी करायचा आहे तर आईने किंवा वडिलांनी किंवा मुले स्वतः सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करत असतात आता बघा हिरव्या मुगाचाच उपाय काय करायचा तर हिरवे मुग जे आहेत तर ते बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात आणि बुधाच्या प्रभावाने मुलांना अलौकिक बुद्धिमत्ता आकर्षक व्यक्तिमत्व प्राप्त होत असते त्यामुळे आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारण्यासाठी किंवा लहान मुले जी आहेत तर ती सतत किरकिर -किर करतात सतत चिडचिडेपणा करतात हट्टीपणा करतात तर अशा वेळेला सुद्धा आपण हा उपाय करू शकतो जी मुले शाळेमध्ये जातात तर त्यांना हवी तशी मार्क्स मिळत नाहीत त्यांची स्मरणशक्ती कमजोर झालेली आहे खूप अभ्यास करतात परंतु परीक्षेमध्ये त्यांना वाचलेले काहीही आठवत नाही त्यांना मनासारखी मार्क्स मिळावीत तसेच त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत संकटे आहेत तर ती दूर व्हावीत नजरदोष नष्ट व्हावा तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी आहे तसेच जी मुले नोकरी शोधत आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी आहे परंतु नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही तर यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो आपली मुले सतत आजारी पडत असतील तरीसुद्धा हा उपाय केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मुलांच्या समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात आता या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे स्नान आटोपायचं आहे यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आपल्याकडे फोटो असेल तर फोटोची पूजा करायची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि हा अभिषेक करताना ओम गण गणपते नमहा ओम गण गणपते नमहा असं म्हणत आपल्याला अभिषेक घालायचा आहे यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती कोरडी करून जागेवरती ठेवायची आहे त्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे जास्वंदीची फुले अर्पण करायची आहेत त्यानंतर दुर्वा अर्पण करायची आहेत कारण दुर्वा आणि जास्वंदीचं फुल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे नैवेद्य म्हणून गुळ खोबरे ठेवायचं आहे आणि बाप्पांची आपल्याला आरती जी आहे तर तीसुद्धा करायची आहे तर अशा प्रकारे अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे पूजा करून लगेच आपण हा उपाय केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये अगदी रात्री झोपण्या सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो आता बघा हा उपाय करण्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि एक हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहेत एक एका मुलासाठी उपाय करू शकता दोन तीन कितीही मुले असतील तर सर्वांसाठी आपण हा उपाय करू शकतो एक मुलं असेल तर फक्त एक मुगाचे दाणे आणि एक हिरव्या कापडाचा तुकडा घ्यायचा दोन मुले असतील तर दोन कापड घ्यायची आणि एकशे आठ आठ असे आपल्याला सेपरेट मुगाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत अख्खेच मुग आपल्याला घ्यायचे आहेत तुटलेले फुटलेले किडलेले मूग घ्यायचे नाहीत मुगाची डाळ जी आहे तर ती उपायासाठी चालणार नाही तर हिरवे अखंड असे आपल्याला एकशे आठ मुगाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आता आपण जेव्हा हा उपाय करणार आहोत त्या अगोदर आपल्याला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे देवपूजा झाल्यानंतर जर आपण लगेचच हा उपाय करणार असू तर दिवा जो आहे तर तो आपण ऑलरेडी देवपूजा करतानाच लावलेला असतो आवराजून या दिवशी तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा यान ला यान ला ला आहे यानंतर स्वतःला बसायला आसन घ्यायचं स्वतःला हळदी कुंकू लावायचं यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे आपण जे कापड घेतलेलं आहे तर ते कापड आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे एक प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये आपण हे कापड ठेवू शकतो किंवा डायरेक्ट जरी आपण हे कापड ठेवलं तरी चालेल गणपती बाप्पांसमोर हे कापड आपल्याला ठेवायचं आहे त्यानंतर एका छोट्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये आपल्याला एक आठ मुगाचे दाणे जे आहेत तर ते घ्यायचे आहेत त्यानंतर आपल्याला एक मूग जो आहे तर तो उचलायचा उजव्या हाताने तो एक मूग उचलायचा ओम गन गणपते नमहा ओम गन गणपते नमहा जर असं म्हणायचं म्हणजे एक मूग उचलायचा एकदाच आपल्याला ओम गन गणपते नमहा म्हणायचं आणि त्या हिरव्या कापडावरती तो मूग ठेवायचा पुन्हा दुसरा मूग उचलायचा ओम गण गन गणपते नमहा म्हणायचं त्या कापडावरती तो मूग पुन्हा ठेवायचा तर असं आपल्याला एकशाट वेळेला ओम गण गणपते नमहा हा मंत्र म्हणून हे एकशाठ मुगाचे दाणे त्या हिरव्या कापडावरती आपल्याला ठेवायचे आहेत यानंतर आपल्याला आपण ज्या मुलासाठी उपाय केलेला आहे म्हणजे आपल्या मुलाचं जे नाव आहे तर ते नाव घेऊन त्याच्यामागची इडापिडा निघून जावी त्याची प्रगती व्हावी त्याच्यावरील अडचणी ज्या आहेत संकटे आहेत तर ती नष्ट व्हावीत असं गणपती बाप्पांना सांगायचं आहे आपण एका मुलासाठी आपण हा उपाय केला किंवा दोन मुलासाठी केला तरी आपल्याला प्रत्येकाचं नाव घेऊन त्याच्यामागची जी इच्छा आहे आपली जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगून ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ते मुगाचे दाणे त्या हिरव्या कापडामध्ये बांधायचे आहेत म्हणजे आपल्याला त्या कापडाची पुरचुंडी बांधायची आहे त्यानंतर आपल्याला ती पुरचुंडी जी आहे तर ती गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायची आहे त्यानंतर काय करायचं गणपती बाप्पांना हात जोडून नमस्कार करायचा आणि ती जी पुरचुंडी आहे तर ती गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला थोडा वेळ तशीच राहू द्यायची आहे एक अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला काय करायचं तर ती पुरचुंडी उचलायची आणि आपल्या मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे किंवा आता मूल जे आहे तर ते बाहेरगावी राहत असेल तर मग त्या मुलाची जी वस्तू आपल्या घरामध्ये असेल फक्त ती वस्तू चामड्याची नसावी तर त्या वस्तूजवळ किंवा मुलाचा टेबल असेल तर त्या टेबलमध्ये आपल्याला ही पुरचुंडी जी आहे तर ती ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे स्नान करायचं आहे स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्यानंतर आपली देवपूजा वगैरे आटोपून ही पुरचुंडी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला जवळच्या गणेश मंदिरामध्ये जायचं आहे त्याचप्रमाणे बाप्पांसाठी आपल्याला दुर्वा जास्वंदीचे फूल आणि गुळखोबरेसुद्धा घेऊन जायचं आहे गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे दुर्वा जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे गुळखोबरे जे आहे तर ते नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे आणि यानंतर आपण जी पोटली आपल्यासोबत आणलेली आहे तर ही पोटली जी आहे तर ती गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला मंदिरामध्ये ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये अमुक अशी समस्या आहे आणि ती समस्या तुमच्या कृपेने नष्ट होऊ द्या तर अशा प्रकारे अतिशय साधा सोप्पा असा हा उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे आता हा उपाय करायला आपल्याला तेवढा वेळ नसेल तर एकवीस मुगाचा आपल्याला उपाय करायचा आहे काय करायचं आहे एकवीस मुगाचे दाणे घ्यायचे आहेत आणि प्रत्येक मूग हा ओम गण गणपते नमहा असं म्हणत गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आता घरीच आपण हा, हा उपाय केला तर मग ह्या मुगाचं पुन्हा काय करायचं तर ते एकवीस मूग जे आहेत तर ते आपण आमटीमध्ये किंवा भातामध्ये टाकायचे आहेत आणि तो भात किंवा ती आमटी जी आहे तर ते आपण खायची आहे